हाय हॅलो नमस्कार, Mi Omkar शिर्के स्वागत करतो आपल्या एका नवीन vlog मध्ये. सो मागच्या vlog मध्ये तुम्ही बघितलेलं की आपण पालखी सजवलेली होती. बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही जाऊन बघू शकता. सो गावी असं असतं की सजवून झाल्यानंतर त्याच रात्री तुम्हाला येऊन होमाची तयारी करायची असते. म्हणजे इथे मुंबईत करतात तसं नसतं. इथे आधी पहाटे सकाळी चारच्या आसपास होम पेटवतात, मग सकाळी आठच्या आसपास हे लोकं होळी पेटवतात. सो सॉरी, खूप काळोख आहे, फ्लॅश पण एवढी काम करत नव्हती. तर मला पण आत्ताच समजलं की गावी दोन होम पेटवतात, एक मोठा असतो आणि एक छोटा असतो. ते ही प्रथा अजून काय मला अजून समजलं नाही. विचारलं मोठ्या माणसांना पण ते पण बोलले पूर्वज करतात म्हणून आम्ही करतोय. तर आत्ता आपला सतीश दादा छोटा होमाची तयारी करते. सो तुम्ही बघू शकता. तर आपलं होम आता पेटलं आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठं आहे. तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये समजणार नाही, पण इन रिअलिटी इतका मोठं होतं. प्लस त्याच्यामुळे इतकी गरमी होत होती की बाजूने चालायला पण होत नव्हतं.
हाय shimga, आमच्या दाराशी हाय shimga, शिमग्याचा आयलाय रे आमच्या गावात. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो shimga. अरे माझ्या हवलीचे पाटला कंवर बसलास बाजूला, अरे माझ्या हवलीचे पाटला कंवर बसलास बाजूला, घरात बसून शिकाय रे करतेस अन मला राशी ठेवला. आमच्या दाराशी.
अजून एक द्या, एक द्या.
वरी ना वरी आमच्या काकायला सोन्याची सरी रे.
बस झाली. लोक ऐकतील.
मॉर्निंग सगळ्यांना. आज कितवा दिवस आहे आठवत नाही, राहून दे. सो आत्ता पण निघाले काजू काढायला, जे माझ्या आजोबांनी लावलेले होते.
अरे बट काजू नावाची गोष्टच नाहीये.
आणि नेले सगळे तोडून. हा, दुसरीकडे कुठे येणार आहेस? आता आपण माझ्या आजोबांनी लावलेल्या काजूच्या इथे आले. खूप लांब आहे घरापासून. चेहरा बघू शकता तुम्ही लोक. सो तिथे थोडे जण आहेत, मावशी मामी सगळे तिथे आहेत आणि आमच्या मासाहेब इथे आहेत. त्यांना मदत करायला आता मी जातोय खाली. खाली काट्याची झाडं पण आहेत, फुल ह्याच्यावर पसरलेत, लागतायत ते. सो ही काठी आहे ज्याला गलकी ऑर समथिंग काहीतरी बोलतात. ह्याच्याने आपण काजू चिकू जे पण झाडात असेल ते आपण काढू शकतो. ते काट्याचे आहेत आणि ते खूप तुटतात पाहायला. माहीत असतं माहीत असतं आधी शूज घालून आलं असतं, पण हे लोक बोलले नाहीत. मी मंदिरात होतो नेटवर्कसाठी आणि हे लोक लगेच निघाले, म्हणून मी चेंज केलं सगळं आणि लगेच निघालो. म्हणून शूज घालायचे विसरलो, कॅप आणायची पण विसरले. हे जे आहे ते फुल आजोबांचा एरिया आहे आमचा. मला एक कळत नाही ह्यांनी एवढ्यावरती आणून का केलं? आसपास जमीन बघायची ना बस. अजून काय पुढे बघू आता अजून किती काजू भेटतात, कारण की गावातल्यांनी ऑलमोस्ट सगळे आधीच आमच्या आधी त्यांना ही जागा माहीत होती. त्यांनी आत्ता मला म्हणजे आत्ता मला समजली, सांगितली पण नाही. आता म्हणून आम्ही इथे आलोय, तर बघू भेटतात किती. अजून मी चार पाच दिवस आहे, अजून भेटतील तेवढे. सो आता तुम्ही बोलाल की घर कसं आलं, तर वरती ऊन खूप होतं म्हणून आम्ही तिघं घरी आलो, आधी साक्षी दिदी आणि मी. सो आत्ता घरी कोण नाही, मामा खाली, बाकी सगळे काजू काढायला. सो आत्ता आम्ही झोपतोय. So good night.